जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालो आहोत किल्ले Kuradugad या किल्ल्याला भेट देण्यासाठी. हा किल्ला माणगाव जिल्ह्यामध्ये येत असतो. पाऊस असल्यामुळे शूटिंग करणं शक्य होत नव्हतं, पण आता पाऊस जरा थांबल्यामुळे आता आपण सुकळी खिंडीमध्ये आलो आणि तुम्ही बघू शकत असाल सकाळचा हा नजारा. डोंगरांनी धुके पांघरलेले आहे. आपल्याला पहिले माणगावपर्यंत पोहोचायचं आहे, मग पुढे जायचं आहे. माणगावला पोहोचल्यानंतर आम्ही हॉटेल बाळाराम येथे थोडे जरा पेटपूजा करून घेतली, नाश्ता पाण्याची सोय करून घेतली. तुम्ही जरी आला तरी माणगावपर्यंत आला तरी बाळाराम हॉटेलमध्ये लवकर चालू होत असल्यामुळे नाश्त्याची सोय होत असते आपल्याला. इथूनच पुढे आपल्याला आता जायचं आहे निजामपूरला, म्हणजे जिथून आता गाडी निघत आहे तिकडून आपण लेफ्ट मारून निजामपूर मार्गे पुढे उंबर्डीला पोहोचायचं आहे. तर चला आपण भेटूया पुढे उंबर्डीला. आत्ता आपण तुम्ही बघत आपण उंबर्डी या बेस विलेजला पोहोचलेलो आहोत आणि आपण या रस्त्याने आत्ता आलेलो आहोत. आणि उंबर्डीमध्ये आल्यानंतर पूर्ण गावात अलीकडे ते हेमाडपंथी मंदिर आपल्याला लागते. इथूनच पुढे याचा रस्ता आहे.
आपण जेव्हा निजामपूर माणगाव रोडकडनं येतो, त्यानंतर आपण जेव्हा कुर्डुवाडीकडे येतो म्हणजेच उंबर्डी गावापर्यंत येऊन पोचतो, त्याच रोडला आपण उंबर्डी गावाच्या थोडं अलीकडे एक हेमाडपंथी मंदिर आपल्याला लागतं. तिथे साईन बोर्डसुद्धा लावलेले आहेत. हेच ते हेमाडपंथी मंदिर. इथून आपल्याला कुर्डुगडचा ट्रेक स्टार्ट करावा लागतो. जुनं मंदिर आहे, तडपडतोड झालेलीच आहे त्याची पण त्यामध्ये बरेचसे अवशेषसुद्धा आहेत वीरगळींचे, जतन करण्यात आलेले आहेत त्या वीरगळी.
बऱ्याचशा वीरगाळे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तुम्ही ज्यावेळी उंबर्डीपर्यंत येऊन पोहोचता, तुम्हाला गावातून जाता या जो आपलं हे मंदिर आहे या मंदिरापर्यंत येऊन मग तुम्हाला ट्रेक स्टार्ट करायचा आहे. तुम्ही या परिसरात फिरले असाल, बऱ्याचशा विरगळीवरून तुम्हाला लक्षात येत असेल की या भागात झालेल्या किंवा या भागातील सैन्यांनी ज्या युद्धामध्ये पराक्रम गाजवलेले असतील त्यांच्या या स्मरणार्थ या विरगळी बनवल्या जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणात विरगळी इथे आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे या किल्ल्याचं महत्त्व किंवा भागाचं महत्त्व आपण त्याच्यावर तो लक्षात येतच आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर आता चबुतऱ्याच्या खाली पडल्या गेल्यामुळे बरीचशी पडझड झाल्यामुळे किल्ल्याचे अवशेष फार कमी राहिलेले आहेत. पण याचं जर जतन नाही केलं गेलं तर कालांतराने हे सुद्धा नष्ट होण्याच्या मार्गावर येईल.
बोटं काढलीच नाही मी.
मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिराच्या बाजूने जो रस्ता पुढे जात आहे त्याच रस्त्याला फॉलो करत आपण पुढे निघायचं आहे आणि कुर्डूगडाकडे निघायचं आहे. मी जेव्हा रस्त्याने चाललो होतो तेव्हा म्हणजे खालच्या भागातच ही एक लांब लचक अशी तटबंदी म्हणावी की जोत्याची म्हणावी, पण तटबंदी असावी एवढी अखंड लांब भिंतच्या भिंत जुन्या काळातील आम्हाला लक्षात आली. पण ही कसली आहे, काय आहे, कसलाच अंदाज येत नाही. कोणाला जर माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावं. आम्ही सुद्धा बऱ्याच फिरलो पण काही कळलं नाही आम्हाला. त्याच भिंतीला धरून जेव्हा आपण पुढे एका ओहळातनं जेव्हा पुढे निघतो तेव्हा एका पुढच्या पठारावर आपल्याला सह्याद्रीचा हा निसर्ग सुंदर नजारा आपल्याला पाहावयास मिळतो. सर्व डोंगरांनी धुक्याची चादर पत्करलेली आहे. तेथूनच पुढे जेव्हा आपण चालत चालत निघत असतो, पायवाट तशी मळलेली असल्यामुळे आपल्याला तसं काय अडचण यावी असं नाही. रस्त्यात कोणी वाटसरू जरी भेटला तरी आपल्याला योग्य ती वाट दाखवतात. चला बघूया.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण माणगाव तालुक्यातील कुर्डूगडाला भेटायला आलो. कुर्डूगडाकडे तुम्हाला पोहोचायचं असेल तर मुंबईकडनं येण्याचा विचार केल्यास मुंबई गोवा हायवेने तुम्हाला निजामपूरपर्यंत यावं लागेल. म्हणजे माणगावपासून निजामपूर आतमध्ये आहे. तिथून पुढे कडापे फाटा आणि कडापे फाट्यावरनं जिता उंबर्डी करत आपण बेस विलेज जो आहे उंबर्डी तिथे पोहोचतो. आणि जर माझं पुण्याकडून यायचं असेल तर पुण्यावरून ताम्हिणी घाट मार्गे तुम्ही जेव्हा याल तेव्हा निजामपूरच्या अलीकडेच कडापे फाटा लागतो, त्या रोडलाच. तिथून तुम्ही राईट मारून उंबर्डीपर्यंत येऊ शकता. आणि तिथून तुम्ही बघत असाल माझ्या मागे आता धुक्यामध्ये जो गेलेला आहे तो उंबर्डीचा किल्ला आहे. तसं या उंबर्डी किल्ल्याचा इतिहास भरपूर आहे. शिवाजी महाराजांचे जे सवंगडी बाजी पासलकर स्वराज्य निर्माणाच्या शपथेपासून त्यांच्यासोबत जे होते ते या गडावर विश्रांतीसाठी यायचे, म्हणून ह्या गडाला महाराजांनी नाव नंतर Vishram gad म्हणून सुद्धा दिला होता. तर आता बघूया, इथूनच हा ट्रेक स्टार्ट होतो. आम्ही मध्ये पाऊस असल्यामुळे शूटिंग नाही केलेली, चालू झाल्यापासून शूटिंग केलेली आहे. तर बघूया इथून तुम्हाला आता कितपर्यंत आम्हाला माहिती पोहोचवता येईल तेवढ्या पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला पुढे पुढे भेटूया आपण किल्ल्यावर. पावसाळ्याला सुरुवात बऱ्याच प्रकारे लवकर झाल्यामुळे या भागात झाडी हिरवळ झालेलीच आहे. पूर्ण जंगलात ना रोड जात आहे. आताच आपण सुरुवात केलेली आहे. तशी पावसाने मेहरबानी केल्यामुळे आपल्याला शूटिंग करायला जमत आहे आता. किल्ल्याचा तसा विचार केल्यास किल्ला हा टेहळणीसाठी वापरण्यात येत असावा, कारण छोटेखानीच किल्ला आहे. त्यामुळे किल्ल्यावर पोहोचल्यानंतर एक दीड तासामध्ये आपला किल्ला पाहून होतो. किल्ल्यावर जाण्याचा वेळ कमीत कमी 1 तास लागतो, प्रत्येकाच्या चालण्याच्या क्षमतेवरती अवलंबून आहे. आणि आज आपल्यासोबत आपले नेहमीचे जयलाड नाही आहेत, आपले दुसरे पार्टनर आहेत सागर वातेरे. त्यांना Trekking ची आवड आहे पण त्यांना वेळ नाही मिळत, कामामध्ये बिझी शेड्यूल असतात त्यांचे. नेहमीचा आद्विक आज का आलेला नाही, लांब असल्यामुळे आम्ही बाईकवरच आलो आज, त्यामुळे त्याला काय आणलेला नाही आहे.
आणि तुम्ही आता बघत असाल धुक्यातनं आपल्याला प्रथमच किल्ले कुर्डूगडाच्या सुळक्याचं दर्शन झाले. ते मगाच आपण शोधत होतो किनाऱ्यात कुठं आहे, धुक्यामध्ये हरवल्यामुळे दिसत असेल तुम्हाला सुळका. सुंदर.
किल्ल्याकडे उंबर्डीतून जी वाट जाते ती वाट पूर्ण गर्द अशा झाडीतून खडी पहाडी चढत आपल्याला वर चढावी लागत असे. थोडा दमछाक होण्यासारखाच प्रवास आहे. पूर्वी जो किल्ल्याकडे जाणारा मार्ग होता हा जिते गावातून होता, पण 2000 साली जो भयंकर महापूर झाला त्यामुळे किल्ल्याकडे जाणारी जी वाट होती त्या वाटेवर दरड कोसळल्यामुळे ती वाट पूर्णतः बंद झाली. त्यामुळे आत्ता किल्ल्यावर जाण्यासाठी उंबर्डीमधूनच आपल्याला जावे लागते. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी आपण किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या बेस विलेज कुर्डू पेठपर्यंत जाण्यासाठी जी लाईट्सचे पोल नेलेले आहेत ते बरोबर त्याच वाटेने नेण्यात आलेले आहेत. म्हणजे आपण जरी रस्ता कुठे भटकत असेल तरी त्या पोलाच्या अंदाजाने किंवा तारांच्या अंदाजाने आपण सरळ चालत राहिलो तरी आपण कुर्डूपेठ वाडीपर्यंत पोहोचतो आणि मग तिथून पुढे किल्ल्याकडे जाणारा रस्ता सुकर होतो. पायथ्यापासून आपल्याला जो लाईटचा टॉवर दिसत असतो त्याला जरी धरून चाललो तरी आपण पोहोचू शकतो.
समोर हा टॉवर दिसतो तुम्हाला लाईटचा. किल्ला जरी धुक्यात असेल तरी हा खालना टॉवर आपल्याला स्पष्ट दिसतो. इलेक्ट्रिक पोल हा जो पूर्ण सपाटीवर आता वरती मारलेला आहे. म्हणजे येणाऱ्या लाईटच्या तारा धरून म्हणजे तुम्ही फॉलो करत जरी आलात तर तुम्ही वर येणार आहात, चुकण्याची काही निशाण नाही. आणि या धुक्यामध्ये जो मागं दिसतोय तो Kuradugad आहे. आता मोबाईल कॅमेरा दिसत नाही पण माझ्या डोळ्यांनी भगवा कंप्लीट दिसत आहेत ना. धुक्यामध्ये आता पूर्ण हा परिसर तुम्हाला दिसत आहे आणि या धुक्यामध्ये जो आहे तोच कुर्डूगडचा किल्ला आहे, ज्याच्यासाठी आपण अट्टहास केला होता. आणि आजूबाजू प्रदेश, हा जो प्रदेश तुम्ही बघत आहात हे पुण्याच्या बाँड्रीवर आता हा किल्ला येतो. म्हणजे जवळजवळ रायगड इथे समाप्त, पलीकडच्या दरीतून जो डोंगर पार केला किंवा पुणे जिल्ह्याच्या हद्दीत चालू होतो. पावसाळा तेवढं पीकमध्ये नाही, जूनची एंडिंग आहे. पण एक दोन आठवड्यात जर इकडं आता पूर्ण धबधब्याने हा निसर्ग माखलेला असतो पूर्ण. धुक्याची चादर तर आत्तासुद्धा तुम्हाला दिसत आहे. धुक्यासोबत लपंडाव चालूच आहे. सुंदर असा सह्याद्री आपल्याला बघायला मिळत आहे. आपण आठवडाभर ऑफिसेस कामामध्ये व्यस्त असतो, पण एक दिवस जेव्हा आपण हे नजारे बघतो पूर्ण रिफ्रेश होऊन जातो. घरी झोपा काढण्यापेक्षा आमचा मनासारखा विचार करतो की या सह्याद्रीमध्ये भटकंती करावी आणि ती भटकंती अशी फळाला येते. आणि आमचे काही मित्र असे असतात त्यामुळे आम्हाला जरा उत्साह वाटतो. ते स्वतःहून फोन करून बोलतात, बाबा कुठे जायचं आहे आज. आता एकाला फोन लावला तर तो पण बोलते मला सांगून नाही आलास, म्हणजे त्याचा फोन नव्हता लागत म्हणून तो राहिला आहे. धन्यवाद. सुंदर असे नजारे, हिरवेगार पठार बघत आपण येऊन जो पोचतो तो आता कुर्डूगडाच्या पायथ्याशी, जिथे हे बॅनर आपल्याला एक कुर्डूगडाविषयी थोडी माहिती देते आणि कुर्डूगडाला जाण्याचा रस्ता आपल्याला दाखवत असते.
मंदिर आहे, मंदिरात जायचंय का पहिले?
कुठे मंदिर आहे?
बाबा हा.
कुर्डूगडाविषयी थोडक्यात माहिती इथे लावलेली आहे.
शेजारीच एक मंदिर आहे. तर बॅनर साईन पण इकडे दाखवलेला आहे, वाट अशी दाखवत आहे. कुर्डूगडाच्या पायथ्याशी आपलं एक मंदिर आणि काही विरगळा दिसतात. विरगळांची अवस्था तसे जीर्णच झालेली आहे पूर्ण, पण अजून त्या मानाने ते शाबूत आहे. तसेच हे जे मंदिर आहे कुर्डाई देवीचं मंदिर, इथून आपल्याला मग साईडने जो रोड जातो त्या रोडला फॉलो करत वरती किल्ल्याकडे जायचं आहे. आणि आता आपण किल्ल्याच्या मुख्य पायथ्यापासून चढायला सुरुवात केली आहे. पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे. वाटेत आपल्याला आता ह्या ज्या तुम्हाला दिसतील फिता, हे एक रस्ता चुकू नये म्हणून बांधण्यात आलेले असतात शिवप्रेमींकडून, गडप्रेमींकडून. त्यामुळे आपण जेव्हा किल्ले भटकंती रानावनात करत असतो तेव्हा अशा काही खुणा लक्षात घेणं गरजेचं असते, जेणेकरून आपण रस्ता चुकत नाही. या किल्ल्याकडे जाणारी वाट तशी वाट मळलेली आहे, चुकण्याचा तसा धोका नाही आहे, पण निर्मनुष्य असल्यामुळे आणि पावसाळी वातावरण धोका असल्यामुळे थोडंसं कन्फ्यूज करायला होतं. तर योग्य डायरेक्शन पुढे ठेवून चालल्यास आणि आमची व्हिडिओ जर तुम्ही लक्षात ठेवून चालला तर आम्ही रस्त्याचा बरोबर मागोवा देतच आलेलो आहोत. पुन्हा आता आपण जंगलात घुसलेलो आहोत, म्हणजे पूर्ण चढाई आहे जंगलात नाही, मग पठारावर येतो, पठार टळला की परत दुसऱ्या जंगलात वर किल्ल्यापर्यंत जातो आपण.
सर्व उभी चढाई. पाईप पाण्याचा नेलाय.
खाली आणलाय पाण्यातनं, धुक्यामध्ये हरवलेला Kuradugad दिसत आहे. आपण खालून या वाटेन ते कुर्डाईचं मंदिर, तिकडे वाडी आहे, तो रस्ता दिसत आहे, रस्त्याने आपण फॉलो करत करत असं आता आपण कुर्डूगडाच्या बरोबर खाली आहोत. आणि हा कुर्डूगडाचा सुळका, I think तुम्हाला भगवा दिसत असेल की नाही, हां दिसत असेलच बहुतेक. चला जय शिवराय.
फोटो जेव्हा काढतोस ना,
अशा तऱ्हेने आपण खाली बघत असाल, ही पायवाट आपण पुरी करत करत आता येऊन पोहोचलो. आणि आता आपल्याला प्रथमच गडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत, ज्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. I think इकडून खालचा जो भाग आहे त्या पायऱ्या तुटलेल्या आहेत, सुरुंग लावल्याचा आकार दिसत आहे किंवा फोडलेले दिसत आहेत. म्हणजे ज्यावेळी 1818 नंतर सगळं सत्ता इंग्रजांच्या ताब्यात गेली, त्यानंतर असे अवघड जे किल्ले होते त्यांचा तोडमोड इंग्रजांनी सुरू केली, जेणेकरून कुठलीही सत्ता त्यावर निर्माण होऊ नये, कारण सत्तेला शिवाजी महाराजांसारख्या डोंगरातनं बाहेर काढून हरवणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे परत कुठला जर राजा निर्मिती झाली तर त्यांना सत्य राज्य करणे अवघड होऊन बसेल. आणि ह्या कारणास्तव अशा या दगडामधल्या फोडलेल्या आहेत. आणि आपण प्रथमच येऊन पडतो तो कातळात कोरलेल्या या मार्गापाशी. आता हा महादरवाजा असा असा वाटत तर नाही आहे, पण कातळात कोरलेलेच आहे. पायऱ्या आपण बघू शकता सगळ्या फुटलेल्या आहेत. त्याच बाजूला एक पाण्याचा टाका आहे, ते आपण बघूया. असं वाटतंय की कदाचित दरवाजा असू शकेल.
अरे हाच दरवाजा.
बघूया, म्हणजे इथे बारमाही पाणी आहे. टाकं पण किती मोठं आहे बघू शकता. आणि इथूनच खाली वाडीला पाणी पुरवठा करतोय सध्या उन्हाळ्याच्या वेळेत, बघू शकता तुम्ही. बरोबर टाक्याच्या वरती बुरुज आहे, एक झेंडा लावलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कुर्डूगडाचे कडे आहेत आणि फक्त ताशीव कडे होते, पण आता बरेच दगड सुटल्यामुळे गेलेले आहेत त्यांचे. बघू शकता गडे, कडेच्या कडेवरती एक बुरुज पण दिसत आहे. हा इथे भगवा आहे. आणि हा जो समोर दिसतोय धुक्यामध्ये गेलेला आता, हा त्यावेळचा लिंग्या घाट, जो पुण्यावरून व्यापारी मार्ग होता लिंग्या घाटाचा, तो या घाटातून म्हणजे हा किल्ला जो आहे लिंग्या घाटाच्या बरोबर मध्यावरती आहे, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आता पूर्ण धुक्यात गेलेला आहे. आणि आमचे बंधू सागरवात्री इकडे आता पाणी पित आहेत. जेव्हा महाद्वारापाशी येतो, पहिले टाकं जेव्हा बघतो, त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता समोरूनच आपल्याला सह्याद्रीचा कितीतरी विस्तृत प्रदेश आणि खडतर प्रदेश आपल्याला दिसत असेल. म्हणजे शत्रू किती येण्याचा जरी विचार केला इथपर्यंत तर त्याला किती अवघड जाऊ शकतं हे तुम्हाला ह्या नजाऱ्यावरच दिसत असेल. शत्रू कुठून आणि कसा येईल हा पण आम्ही विचार करतो आहे. हा समोर जो दिसते आता ही पाणी जे वाहते आलेली आहे नदीखाली दिसत असेल तुम्हाला कदाचित, ह्याच मार्गे तो लिंग्या घाट खाली आपल्या कोकणात उतरतो. तर हा त्याच घाटावरचा मध्यावर असलेला लक्ष ठेवायचा किल्ला. आणि हा एक पायरी मार्ग बघू शकाल तुम्ही, पूर्ण कातळात कोरलेले आहेत. कातळ फोडणे हा एक त्यावेळचा वेगळाच टेक्निक असावी. आणि आपला समोर पहिला येतो तो भगवा पूर्ण पायरी मार्ग दगडातला, तो सपशेल आपण बघू शकतो की तोडमोड झालेली आहे पायरी मार्गाची. येईल थांब जरा. जराच्या आपण पुढे आलो की बरोबर कातळा धरून जाणारी वाट आहे. चालताना थोडं व्यवस्थितच आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण कुठली मस्ती, रील्स किंवा कुठले फोटो काढण्याच्या नादात एखादा अपघात होऊ शकतो. एक 4-5 वर्षापासून इथे एक अपघात झालेला आहे ह्याच वाटेवर. एक स्त्री आणि पुरुष दोन्ही पण इथं खाली गेल्याची घटना घडलेली आहे. त्यांना रेस्क्यू करून वाचवणं झालं होतं, पण तुम्हीसुद्धा जरा असाल तर अवघड ठिकाणी फोटो काढण्याचा मोह नक्की टाळा आणि सह्याद्रीच्या भटकंतीचा आनंद घेत राहा. असे किल्ल्याच्या आता महाद्वार चढल्यानंतर बाजूने हा रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि त्याच साईन बोर्डपासून आपण पुढे येतो तेव्हा हे नजारे आपल्या सह्याद्री दिसतात. तसेच मागे हा मिशीवाला मारुती ज्या किल्ल्यावरचं एक अवशेषमध्ये येतं, या मारुतीला मिशीवाला आहे, चपेटदान स्थितीमधला मारुतीचा आहे मंदिर. जय श्रीराम. बघताय तो कुर्डूगडाचा मुख्य कडा जो आपल्याला खालून दिसतो सुळका, त्या सुळक्याच्या वरपर्यंत जाण्यासाठी काही रस्ता नाही. आज तुम्ही बघत असाल सगळे दगड वगैरे सुटलेले आहेत. आणि आता आपण ज्या जागेवर उभे आहोत तिथून जो व्यापारी मार्ग मी तुम्हाला दाखवणार आहे तो कदाचित कॅमेऱ्याने दिसणार नाही, पण ही जी सह्याद्रीची रांग आहे, ही जी नाळ उतराई आहे, या नाळेमधला जो घाट जातो ह्याच्यावर घाटावर, लिंग्या घाट म्हणून त्याचं नाव आहे. प्राचीन मार्ग आहे. या मार्गानेच पूर्वी व्यापार चालत असे. म्हणजे जे कोकणात उतरणारे वेगवेगळे मार्ग आहेत त्यापैकी हा एक मार्ग आहे. आणि त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बरोबर त्या घाटाच्या मध्यावर हा कुर्डूगड किल्ला केलेला आहे. म्हणजे गडी लक्ष ठेवणे, कर जकात वसूल करणे आणि आपल्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणे आणि कोकण किनारपट्टीचे रक्षण करणे यासाठी या किल्ल्याचा उपयोग त्यावेळी केला जात असायचा. या मोसे खोऱ्यातून म्हणजे वरून घाटावरून मोसे खोऱ्यातून खाली उतरण्यासाठी या मार्गातून तुम्हाला वाट आहे येण्यासाठी, पण जर तुमच्याकडे गाईड असेल तर तुम्ही त्यांनी येऊ शकता. म्हणजे जेणेकरून पुण्याकडून जी लोकं येणार आहेत त्यांच्यासाठी हा बरोबर अर्ध्यावर आहे. म्हणजे धामणहोळ जे गाव आहे तिथून जो ट्रेक सुरू होतो लिंग्या घाटाचा, तो या अर्ध्या वाटेत इथं आणून तुम्हाला घाटाच्या ह्या किल्ल्यापाशी आणून सोडू शकतो. तसेच ताम्हिणी घाटाच्या एका दक्षिण उतारावरून, आता तो इथून धुक्यामुळे दिसत नाही आहे, तर तिथून सुद्धा हा किल्ला स्पष्ट दिसू शकतो. ही समोरची जी पूर्ण लाईन दिसते ती पूर्ण बाउंड्री, म्हणजे ही दरी सोडल्यानंतर पलीकडची जी बाउंड्री आहे ती पूर्ण पुण्याच्या हद्दीत येते. आणि हा जो घाट आहे इथून पुणा आणि रायगड वेगळा झालेला आहे आणि तिथून मग जो घाट जायचा हा सर्व प्रदेश जावळीच्या खोऱ्यात येतो. म्हणजे इथून ते पूर्ण खेडपर्यंत हा जो भाग विस्तृत भाग तो जावळीच्या भागामध्ये येत होतो. अशी ही या लिंग्या घाटाचं मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली, मला जेवढी माहिती होती तेवढी. नंतर आपण पुढे किल्ल्यावर बघूया काय आहे ते. सह्याद्री प्रतिष्ठाननी जो साईन बोर्ड लावला आहे त्यापासून थोडे आपण आलात किंवा ही दगडाचा जो कडा तुटलेला आहे तो ओलांडून जेव्हा आपण पार आतमध्ये येतो तर एक दुसरं नाही आपल्याला एक कुर्डूगडावरील पाण्याचा टाका आपल्याला दिसतंय. ते कदाचित पाण्याचा टाका आता बुजलेला असेल, कारण वरना बराच कड्याचा भाग कोसळलेला आहे. आणि त्यानंतर या आतमध्ये दिसत आहे आपल्याला पूर्ण नैसर्गिक गुहा, म्हणजे त्या काळापासून अस्तित्वात असावी की आत्ता नव्याने म्हणजे गडाखाली निर्माण झाली असावी. बघू शकता जर ही दगडं वगैरे काढली गेली असतील तर कदाचित खाली पूर्वीपासून असावी. असा एक तिचा प्रदेश, विस्तीर्ण प्रदेश,
कशी गुहा आहे बघ ना.
पूर्ण नैसर्गिक, म्हणजे जवळजवळ कातळाचा वरचा भाग कसा काय पकडून राहिला आहे. आम्हाला आतमध्ये जायला पण भीतीच वाटते, आला तर आपल्यावर बसायचा.
बघ कसा
म्हणजे इतकी विस्तीर्ण गृह आहे,
किती प्रेशर असेल वरचा.
पूर्ण विस्तीर्ण आहे. बाहेरचा भाग दिसत असेल आपल्याला, आमचे सागर मात्रे पूर्ण दिसत आहे उभे राहा, म्हणजे असं काही नाही, पूर्ण अख्खा माणूस त्यामध्ये मावत आहे. रात्रीचा स्टे करायचा झाला तर एक ठीक आहे, पण तशी विचार केला तर नैसर्गिक श्वापदांची सुद्धा भीती असू शकेल यात, ते सुद्धा आश्रयाला येत असावे का पण तसं काही ते निशाण कुठले काय दिसत नाही आहेत, आहेत थोडेफार निशाण. हे बघ कुठले ना कुठले छोटे प्राणी या सगळं येत असणार. नैसर्गिक गुहा जे आपण बघतो आणि पुढे येतो ते आपल्याला एक बुरुजाचे अवशेष दिसतात. वर जायला सुद्धा रस्ता दिसतोय, आता आपण तिथं जाणारच आहोत. तो पण आणि आता आपण बुरजावरच्या पायऱ्या दिसत आहे आपल्याला, म्हणजे फार अवशेष कमी झालेले आहेत, पण जे काय अवशेष आहेत ते इथे किल्ला होता किंवा किल्ला आहे याची पूर्ण साक्ष देत आहेत. याचंच जतन करणं गरजेचं आहे. मोठे मोठे स्मारक बांधून काही उपयोग नाही आहे, आहे ते जपणं गरजेचं आहे. किल्ल्याच्या आपण मागच्या बाजूला येऊन पोचलो. बुरुजाचा अर्धाच भाग शिल्लक आहे आणि नाळीमाना वर जायला रस्ता पण भेटलेला आपल्याला थोडाफार, पण वर जायचा वाट आहे का नाही? नाही येत, तू घाबरू नकोस, तू येतं खरा. या बुरुजावरून हा प्रदेश आपल्याला दिसतोय.
बुरुजाकडून आपण जेव्हा या नाळीमध्ये बघतो तेव्हा नाळीमध्ये जाण्याचा रस्ता आहे आणि नाळीमध्येच एक नैसर्गिक नेढे निर्माण झाले आहे. ते बघण्यासाठीच आपण तिथे जाणार आहोत. आमचे मित्र काय आमच्यासोबत येण्यास नकार देत असल्यामुळे त्यांना सांगितलं की तुम्ही इथेच थांबा, आम्ही जाऊन बघून येतो. हा कडा सुटलेला आहे का तसाच आधीपासून कडा आहे हे आपल्यालासुद्धा माहिती नाही, पण आपण जाऊन वरती बघणार आहोत वरती काय आहे ते. पलीकडे उतरायला जागा आहे की आपल्याला परत खाली येऊन पळसा मारून आपल्याला तिकडे जावं लागत आहे. अशा प्रकारे ट्रेक करण्यात थोडं ॲडव्हेंचर करण्यात थोडी मजाच असते, पण प्रत्येक वेळी जपून. जर पुढची ब्लाइंड स्थिती असेल तर एखादं प्राणी वगैरे फळ बसल्याचीसुद्धा भीती असते. अंदाज घेत घेत मी निघालेलो आहे, बऱ्यापैकी पोचत आहे वरती. तसं काय मला वाटत नाही, त्यामुळे आपण नैसर्गिक नेढे आपल्याला बघता येईल. ते माझ्या कॅमेऱ्यात मी कैद करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. बघूया पुढे काय आपल्याला दिसतंय ते.
खालील बुरुजाकडून आपण जेव्हा नेडत चढून येतो, हे नवीन दगडांच्या नाळीमधून वर जेव्हा येतो आपण तेव्हा जे आपल्याला किल्ल्यावर एक आहे नैसर्गिक नेडं, जे रायगडच्या वाघबीळ आहे, पण हे नैसर्गिक त्याहून मोठं आहे. कदाचित दगड अडकल्यामुळे झालं आहे का ऑटोमॅटिक दगडाचाच भाग आहे निघालेला पोकळून. हे नैसर्गिक नेड्यापाशी येऊन पोचतो. तसेच ह्या बाजूला जर बघितले नैसर्गिक तळं पण आहे. तळं म्हणजे टाका असेल, ते बुजल्यामुळे टाक्याचा आकार तर गेलेला तळ्यासारखं दिसत आहे ते. आणि परत दिसतो प्रदेश छान सुंदर. जय शिवराय सगळ्यांना. नावावरून तुम्ही बघतच असाल, आता आपण Kuradugad म्हणजे विश्रामगडापाशी आहोत. गडाचा विस्तार तसा छोटाच आहे. वरती आपल्याला कड्यावर जाताच येत नाही. कड्याच्या आजूबाजूनी गड भ्रमंती करत करत आपल्याला किल्ल्याचे बरेच अवशेष पाहायला मिळतात. तसं या किल्ल्याचा जर इतिहास बघितलात तर घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. समुद्रसपाटीपासून याची उंची साधारण 882 मीटर इतकी आहे. तरीसुद्धा कोकणात सुरुवात होत असल्यामुळे समुद्रसपाटीपासून उंचाई असल्यामुळे चढायला तसं भरपूर लागते. चढण्याची तुमची नेहमीची ताकद असेल तर एका तासाभरात तुम्ही किल्ल्यावरती पोचू शकता. घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यावेळी हा किल्ला बाजी पासलकर यांच्या ताब्यातच होता. त्यावेळेनंतर आता गडाचे बरेचसे अवशेष गेलेलेच आहेत, ढिगाऱ्याखाली दाबले गेले आहेत, कारण इतकं उंच असल्यामुळे संवर्धनाचं काम करणंसुद्धा तेवढंच कठीण होत असावं. पण जे काय अवशेष टिकून आहेत त्या किल्ल्याची साक्ष देत आहेत आणि महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देतच आहेत. तर अशा अवघड ठिकाणी आम्ही किल्ल्यावर आलेलो आहोत, पण या किल्ल्यावर आम्हाला गर्दीसुद्धा भेटली नाही का कुठे प्लॅस्टिक वगैरे सुद्धा दिसलेलं नाही. म्हणजे अवघड ठिकाणी असलेल्या किल्ल्यामुळे लोकं टाळत आहेत येण्याचा. पण जे हार्डकोर ट्रेकर असतील ते नक्की या किल्ल्याला भेट देतील. आल्यानंतर जे इथे समाधान मिळतं, आत्मिक समाधान, हे शब्दात सांगण्यायोग्य तर होणारच नाही आणि ते सांगता येणार नाही. आता आम्ही पण सकाळी 9 वाजता सुरुवात केली होती. आता किल्ला वगैरे आमचा बघून झालेला आहे. 12च्या पुढे वेळ झालेला आहे. आम्ही आता गड उतरायला सुरुवातच करणार आहोत. हा शेवटचा एक व्हिडिओ बनवून आम्ही आता गड उतरायला सुरुवात करणार आहोत. तरी आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नक्की भेटू. आज हा विश्रामगडाचा ब्लॉग पूर्ण केलेला आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या जर यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नवीन करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बनायला प्रोत्साहन मिळेल. जय शिवराय.